संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती शाईफेक हल्ला केल्यानंतर दीपक काटे आणि त्याच्या सहकार्याला Akkalkot पोलिसांनी अटक केली होती. मात्र ते जामीनपात्र गुन्हे होते. त्यानंतर मागच्या एक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेड आणि सकल मराठा समाजाकडनं मोर्चा आंदोलन निघाली आणि आता आपण जर बघितलं तर दीपक काटे आणि त्याच्या सहकार्यावर अजामीनपात्र गुन्हा दाखल झाला. आज त्याला जे आहे ते Akkalkot सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि Akkalkot सत्र न्यायालयाकडनं त्याच्यावरती दोन दिवसाचा पीसीआर जो आहे तो सुनावण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन दिवस दीपक काटे आणि त्याचा जो सहकारी आहे त्याला पीसीआर मध्ये ठेवण्यात येईल. त्यानंतर पुन्हा एकदा Akkalkot कोर्टामध्ये त्याला हजर करण्यात येईल आणि त्यानंतर त्याच्यावरती Akkalkot कोर्टाकडनं काय सुनावलं जातं, त्याच्यावर कशा पद्धतीनं कारवाई होते आणि पुढील घडाई घडामोडी नेमक्या काय होतात हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.